बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक भारत सातपुते लिखित कादंबरी वजा आत्मचरित्र जागरण, प्रकरण अठरावे. एवढं खरं, कोणत्याही परिस्थितीत शाळेला उशीर होणार नाही याची मी सतत दक्षता घ्यायचो. इथे पाच वर्षात दोन वेळा पाच दहा मिनिटे उशिरा झाला, पण त्या दिवशी पूर्ण दिवसाची किरकोळ रजा देऊन काम केलं. साधी किरकोळ रजाही मी शालेय समितीच्या अध्यक्षांची सही घेऊन वरिष्ठांकडे जिल्ह्याला पाठवत होतो. तसा तो नियमच आहे, पण तालुक्याला लिपिक मला म्हणायचा, सर आजपर्यंत कोणी वरिष्ठांना अशा रजा कळवल्या नाहीत, तुमच्यामुळे आम्हाला हे जादा काम लागले. कसे काय? रजा खतवा, जिल्ह्याला टप्प्याने कळवा, जाऊ दे ना, कोण विचारते तुम्हाला? असं नाही, शिक्षकांना आम्ही नियम सांगावेत आणि आम्हीच नियम पाळू नयेत का? रजांचा असा हिशोब नाही ठेवला तर उद्या जुन्या रजा फाडून पुन्हा कितीही रजा घेता येतात ना. खरंय तुमचं, असे म्हणून तो गप्प बसायचे. एकदा तर लातूरात बोर्डाची बैठक दुपारी तीनला होती. हे कारण सांगून दिवसभर घरी राहता आलं असतं, पण निलंग्यास जाऊन सकाळची शाळा केली आणि त्या बैठकीला माघारी आलो. तेव्हा कळलं की बैठक रद्द झाली. त्या दिवशी परत शाळा करणे शक्य नव्हते, म्हणून त्या दिवशी अर्धा दिवस रजा घेतली. मोबाईलवर बैठक रद्द झाल्याचा सकाळीच मेसेज पाठवला होता म्हणे, पण मोबाईलला शाळेच्या वेळेत हातच लावत नव्हतो, त्यामुळे बऱ्याच वेळा असा त्रासही व्हायचा. एकदा तर वर्गात शिकवताना एक विस्तार अधिकारी पळत पळत आले. म्हणाले, सर फोन का उचलत नाहीत? का? अहो सीईओ साहेब तुम्हाला फोन करत आहेत. अरे हो, फोन शांत करून कार्यालयात ठेवलाय. मग लावा लगेच. तास संपल्यावर लावला तर शैक्षणिक उपक्रमांच्या अंमलबजावणीसाठी कार्यबल गटासंदर्भात त्यांना चर्चा करायची होती. अभ्यासक्रम शिकवताना मुलांना जीवनातल्या व्यावहारिक ज्ञानाची सांगड घालायला हवी. परिपाठाला एका वृत्तपत्रात त्याच तालुक्यात आलेली बातमी वाचन चालू होतं. ती बातमी अशी होती की रेडकोला वाचवायच्या नादात मालकाचाही विहिरीत पडून मृत्यू. ही बातमी वाचताना मुलांच्या चेहऱ्याकडे बघत होतो. त्यात काही मुलं चक्क हसत होती. हसण्याचं कारण विचारलं तर काहीच उत्तर देत नव्हते. याचा अर्थ त्यांना खेड्यातली बातमीच कळाली नाही. पुन्हा त्यांना विचारले, रेडको म्हणजे काय?
कोणीच उत्तर देईना. एक मुलगा मात्र हळू आवाजात म्हणाला, रेडको म्हणजे मोठा रेडिओ. असे मुलांचेच अज्ञान असते असं नाही, वयानं मोठी शिकलेली माणसंही असतात म्हणा. माझ्या कारमध्ये सरकारी दवाखान्यात नुकतीच नोकरी लागल्या एका एक महिला डॉक्टरही येत होत्या. रोजचे सोबती असल्याने गाडीत सामान्य चर्चा चालायची. चर्चेच्या ओघात मी विचारले, मॅडम, चाडं म्हणजे काय? सर, चाडं म्हणजे चहाडीचे अनेक वचन चाडं. दुसरा प्रश्न विचारला, मुंगूस म्हणजे काय? मुंगीचा नवरा मुंगूस. सर्वजण तोंडाला मुंगूस बांधून न घेता मनसोक्त हसत होती. मला अनेक वर्षांपासून व्यक्तिशः शिक्षण खात्यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न जाणवतो तो विद्यार्थ्यांच्या पायाभूत ज्ञानाचा आहे. विद्यार्थी दहावीला येतात आणि त्यांना चौथी पाचवीची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार येत नाही. हिंदी इंग्रजीचे जाऊ द्या, पण साधे मराठीचे पुस्तक वाचता येत नाही. तोंडी सांगितलेला एखादा परिच्छेद ऐकून लिहिता येत नाही. एखाद्या विषयावर पाच वाक्य बोलता येत नाहीत. हे विद्यार्थी दहावीला कसे येतात? मध्यंतरी असा एक नियम होता की आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना नापास करायचं नाही. याचा अर्थ आम्ही असा काढला की विद्यार्थी वर्षभर हजर नसला तरी त्याचे नाव पुढच्या वर्गात घालायचं. काही कारणानं मुलगा वर्गात अनुपस्थित असला, परीक्षेस येऊ शकला नाही तर त्याच्या सोयीनुसार त्याचा अभ्यासक्रम पूर्ण करून घ्यायचा व मूल्यमापन करून घ्यायचं. नापास करायचं नाही याचा अर्थ असा आहे की त्याला पास करण्याबाबतची क्षमता, ज्ञान द्यायचं. मी मुख्याध्यापक असताना एक पालक म्हणाले, सर, माझ्या मुलाची टी सी गुणपत्रक द्या. कितवीला होता? आठवीच्या वर्गात गतवर्षी होता. परीक्षा दिली का? नाही. वर्ग शिक्षकाला बोलावले. वस्तुस्थिती जाणून घेतली तर तो सातवीपासून गैरहजर आहे. माझ्यापूर्वी तो असा सातवीतून आठवीत आला. आठवीतही गैरहजरच. त्याच्या निकालावर मी सही केलीच नाही, म्हणजे तो आठवी पास तर नव्हताच. मी म्हणालो, त्याला हजर करा. परीक्षेची काठिण्य पातळी कमी करून त्याच्या आठवीचे मूल्यमापन परीक्षा पूर्ण करून घेऊया. त्याला काही सोडवता आले तर आठवी पास होईल. तुम्हाला नियम माहीत नाही वाटते? कसला नियम? आठवीपर्यंत नापास करायचं नाही. बरोबर आहे तुमचं, पण त्याने शाळा शिकायला पाहिजे. परीक्षेच्या काळात अडचण असली तर नंतर तरी परीक्षा घ्यायला पाहिजे ना. काय तसलं सांगू नका. तुमचा मुलगा तर आणा. जनावर घेऊन गेलाय शेतात. टीसी नेऊन काय करणार आहो?
खाजगी शाळेत घालतो, तिथं काय अशीच नववी निघते. आणि दहावीला तर काय, दहावीला मग ते काय तुम्हाला माहीत नाही काय? काय पास करायचे गुत्ते द्यायचे? ते काहीही असो, आता मुलगा हजर करा, त्याची आठवीची परीक्षा घेतोय. तुमची वरच्या साहेबाकडे तक्रार करता आहो, खुशाल करा. त्यानंतर ते पालक पुन्हा आलेच नाहीत. जे विद्यार्थी नियमित शाळेत आहेत त्यांच्या गुणवत्तेबद्दल खरं खरं बोललेलं बरं. मला आज तागायत एक सवय आहे ती अशी की कुठेही सतत मुलांशी बोलत राहणं, त्यांचं नाव, गाव, शाळा माहीत करून घेणं, त्यांना साधे साधे प्रश्न विचारणं. तेव्हा परिस्थिती आजही भयान असल्याचे लक्षात येते. कोरोनापूर्वीच्या परिस्थितीबद्दल मी बोलतो आहे. कोरोनात तर दोन दोन वर्षे शाळा शिक्षण होतं का? निलंग्याला नवीन गेल्या गेल्या आठवीच्या वर्गात गेलो होतो. मी मुलांना विचारलं की मुलांनो, आपल्या या आठवीतले एकतीसपैकी पंधरा मुले उपस्थित आहेत, म्हणजे किती मुले गैरहजर आहेत? तर केवळ दोन मुलांनी सोळा हे बरोबर उत्तर दिलं. म्हणजे तेरा मुलांना एकतीस वजा पंधरा बरोबर काय याचं उत्तर आलं नाही. आठवी नववीच्या चाळीस टक्के मुलांना मराठी वाचता येत नव्हतं. तेव्हा मी खूप अस्वस्थ झालो आणि मला हळूहळू या पायाभूत ज्ञानाचे वेडच लागलं म्हणा. याच प्रशालेत इयत्ता चौथीला प्रणिता क्षीरसागर नावाची मुलगी फार उशिरा होती. आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना कधीकधी बेरीज वजाबाकी येत नव्हती, तेव्हा ही मुलगी उत्तरे द्यायची. माध्यमिकच्या कोणत्याही वर्गात बाहेरच्या मुलांनाही तेव्हापासून हे प्रश्न विचारत राहतो. तेव्हा इयत्ता दहावी वर्गात केवळ दहा प्रश्नांची पायाभूत चाचणी घेतली. पस्तीसपैकी एकोणतीस विद्यार्थी उपस्थित होते. प्रश्नावली व निष्कर्ष असे, समोर अप्रगत विद्यार्थ्यांची संख्या सरासरी अकरा मुले अप्रगत होती. या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या या उत्तरपत्रिका तपासून शिक्षकाच्या निदर्शनास आणून सूचना काढून त्यावर त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. हे प्रश्न तिसरी चौथी वर्गाच्या स्तरावरील आहेत. इयत्ता दहावीची अशी अवस्था, तीही तालुक्याच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शाळेत अशी गुणवत्ता आहे. सकाळ रात्र वडील मित्र कान हे साधे साधे मराठी शब्द इंग्रजीत लिहा म्हटले तर इयत्ता आठवी ते दहावीच्या पन्नास टक्केपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना येत नाहीत. आर्थिक परिस्थिती ही खूप गरीब, कारण आठवीच्या एकतीस विद्यार्थ्यांपैकी केवळ पाच विद्यार्थ्यांच्या वडिलांना थोडीशी शेती आहे. दुसऱ्या एका चाचणीत इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना गुरुवार, सप्टेंबर, उद्या, पिवळा, एकोणीस, खुर्ची, हत्ती या मराठी शब्दांचे इंग्रजीत साठ टक्के विद्यार्थ्यांना लिहिता आलं नाही. तर वडील शेतकरी आहेत या वाक्याचे इंग्रजीत बारापैकी आठ विद्यार्थ्यांना भाषांतर करणे जमले नाही.
गंमत म्हणजे या इंग्रजी विषयाचे माध्यमिक शिक्षक हे जिल्हास्तरावर साधन व्यक्ती म्हणून दिमाखाने कार्यरत असतात. हे हे असंच चालतं असं म्हणणारी ही सराईत प्रवृत्ती आहे. मी शाळा सुरू झाल्यावर दरवर्षी अशी पूर्वचाचणी घेत असे. मार्चमध्ये उत्तर चाचणी घेऊन गुणवत्ता तपासत गेल्याने हळूहळू फरक पडत गेला. उदाहरणार्थ पूर्वचाचणीत इयत्ता दहावीला एकोणसत्तर गुणिले झिरो बरोबर काय याचं उत्तर एकोणतीसपैकी पंधरा विद्यार्थ्यांना आले नव्हते. उत्तर चाचणीत हे उत्तर झिरो तीन विद्यार्थ्यांना आले नाही. सर्वच प्रश्नांचा निष्कर्ष असा देता येईल. खरे तर विद्यार्थ्यांबाबत हे आपण पायाभूत ज्ञानाचे निष्कर्ष काढत आहोत. एकदा तर वस्तीशाळा निमशिक्षकांचे नळेगाव येथे तीन दिवसांचे दोन हजार तेराला ऑगस्टमध्ये प्रशिक्षण होते. या प्रशिक्षणात मीही साधन व्यक्ती होतो. हा विभाग पूर्वी माझ्याकडे होता. हे निमशिक्षक म्हणजे नोकरीत लागताना बारावी उत्तीर्ण होते. यांचे नंतर डी एडही झाले होते. तिथेही माझ्या डोक्यात पायाभूत ज्ञानाचे भूत शिरले. विद्यार्थ्यांची परिस्थिती विचित्र आहे. या शिक्षकांची काय अवस्था असेल या दृष्टीने विचार केला नव्हता. पण या प्रशिक्षणात थोडा वेळ काढून पायाभूत ज्ञानाची शिक्षकांकडून पडताळणी करायची ठरवली. या प्रशिक्षणाला भेट देण्यासाठी म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नामदेव ननावरे हेही हजर होते. त्यांच्या कानावर हा विषय घालून वीस गुणांची पूर्वचाचणी घेतली. त्यावेळी एक्क्याण्णवपैकी त्र्याऐंशी वस्तीशाळा शिक्षक हजर होते. पायाभूत न येणारी शिक्षकांची संख्या पुढीलप्रमाणे. आईसह इंग्रजीत नाव लिहा चार, तीन रंगांची इंग्रजीत नावे लिहा बत्तीस, आठवड्यांचे वार इंग्रजीत लिहा त्रेसष्ट, महिने इंग्रजीत लिहा शहात्तर, तीन फळांची इंग्रजीत नावे लिहा तेहतीस, मराठीत शब्दांच्या जाती त्रेपन्न, मराठीत काळाचे प्रकार सहा, मराठीत स्वर सांगा अठरा, वाङ्मय प्रतिष्ठा कवी हे शब्द लि ऐकून लिहा अठ्ठावीस, राष्ट्रगीताच्या ओळी चोवीस, एकोणऐंशी गुणिले झिरो हा गुणाकार चोवीस, दोन हजार चोपन्न भागिले दोन चोवीस, नऊशे सदुसष्ट वजा चारशे नऊ बरोबर दहा, आठशे चोपन्न अधिक तीस बरोबर चार. एकूण एक लाख त्रेसष्ट ही संख्या लिहिणे सात. तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या दोन, दोन छेद सात अधिक तीन छेद सात बरोबर सात. उपदेशांची नावे तेरा, राष्ट्रपतींचे नाव एकवीस, राज्यपालांचे नाव चाळीस.
पेपर तपासून गुण देऊन संबंधितांना दाखवले होते. सरासरी पंचवीस शिक्षक अप्रगत होते. तेव्हा झिरो ते पाच गुण घेणारे तीन शिक्षक, सहा ते पंधरा गुण घेणारे चव्वेचाळीस शिक्षक, तर सोळा ते वीस गुण घेणारे छत्तीस शिक्षक होते. आता हे वीस प्रश्न आपण पाहिले तर ते फार तर सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे आहेत. यानंतर तीन दिवसांनी उत्तर चाचणीही घेण्यात आली. तेव्हा मात्र प्रश्न थोडेसे बदलून व काही डी एडच्या अभ्यासक्रमावर होते. या उत्तर चाचणीत ही बुधवारचे इंग्रजी speaking W E D N E S D Y हा शब्द ऐंशी जणांना आला नव्हता. दोन्ही चाचणीत सरासरी ऐंशी टक्के गुण घेणारे केवळ वीस शिक्षक होते. उत्तर चाचणीला एकोणनव्वद शिक्षक होते. चालू प्रशिक्षणातील विषयावर मात्र त्यांनी उत्तरे बऱ्यापैकी लिहिली, पण विद्यार्थ्यांना शिकवायचे मूलभूत ज्ञान शिक्षकांना यायलाच हवे. मध्यंतरी शिक्षकांच्या परीक्षेची मोहीम निघाली होती. आपणच म्हणजे शिक्षकांनी त्या परीक्षा बंद पाडल्या. खरं तर ज्ञानाला उजाळा मिळण्यासाठी आपल्या शिक्षकांच्या परीक्षाच का नको? विद्यार्थ्यांच्या परीक्षा आपण घेतो, मग आपल्या परीक्षा इतरांनी का घेऊ नयेत? मला एक मुलगा व दोन मुली. थोरला सुशील, त्यानंतर कविता व कीर्ती या दोन मुली. सुशीलचे पश्चिम बंगालमध्ये एम एस सी व पी एच डी झाले. माझेही पी एच डीला रजिस्ट्रेशन होते, पण पुस्तकांच्या नोकरीच्या नादात करू शकलो नाही. ते ते मुलाने केले. तो डॉक्टरेट म्हणजे उच्च विद्याविभूषित झाला. कविताला एन सी सी व संगणक यांची फार आवड. तिचे मोहितच्या घराण्यात लग्न ठरले. ते पाहुणे लग्न सांगलीलाच अतिशय साधेपणाने करा म्हणाले. सोसायटीचे व भविष्य निर्वाह निधीचे कर्ज काढले. दोन ट्रॅव्हल्स केल्या. दिवसभर लग्नाच्या सामानाची बांधाबांध केली. हल्दीची लग्नाची साडी, तिचे सर्व कपडे यांनी सुटकेस भरली. गेट जवळच्याच एका रूममध्ये पलंगावर सारं न्यायचं सामान ठेवलं. दिवाण गादी ट्रॅव्हल्समध्ये घेतली. रात्री निघालो, पहाटे पोहोचलो. हल्दी कार्य सुरू झालं. आता कपडे बदलायचे तर तिची सुटकेसच सापडे ना. पळापळ सुरू झाली. सोबत सुटकेस आणलीच नव्हती. पलंगावर ठेवलेले सर्व सामान तर ट्रॅव्हल्समध्ये घातले होते. कोणीतरी खोडसाळपणा केला. सुटकेस त्या सामानात आढळली नाही. आम्ही चिंतेत पडलो. त्यात तिचे सर्व कपडे होते. आता करायचे काय? पाहुण्यात बेइज्जत होणार. पाहुण्यांना काय वाटेल? कविता तर खूप रडायली. जावयाची भाऊजय व भाऊ फार समजूतदार निघाले. म्हणाले, काळजी करू नका, काहीतरी करून वेळ निभावून नेऊ, असं म्हणाले. बाजारातून हळदीची लग्नाची साडी आणली. सविता मेहुणीने खूप धावपळ केली. लग्न लागले. मंगळसूत्र व अंगठी माझ्याजवळ होती म्हणून बरं. कविताला मी समजावत म्हणालो, लातूरला घरी सुटकेस विसरली असेल, पाठवून देतो. तिचा निरोप घेऊन लातूरला गेल्या गेल्या खोली उघडून बघितलं तर ती सुटकेस पलंगाखाली होती. ती कोणीतरी खाली टाकली असावी. तासाभराने लगेच सुशीलाला सुटकेस देऊन परत धाडले. पण लग्ना अगोदर हे आलेलं विघ्न, त्यात रडलेली कविता, तो तिचा चेहरा आठवला म्हणजे आजही मी बेचैन होतो. या घडामोडीच्या नंतर फार काही मनावर घेतले नाही, कारण जावई मनाने श्रीमंत असल्यामुळे समाधान होते. नंतर सहा महिन्यांनी सुशीलाचे लग्न झाले. शिरापूरची चांगली सून मिळाली. या दोन्ही लग्नात ना हुंडा देणे ना घेणे. तसा आमचा समाज गरीब असला जरी तरी या अनिष्ट प्रथांचा हव्यास तसा क्वचितच व फारच कमी आहे. जवळजवळ नाहीच म्हटलं तरी चालेल. सून येण्या अगोदर सुषमा म्हणाली होती, माझे ठीक आहे, खाली बसून स्वयंपाक करायची सवय झाली आहे, पण आता सून येणार तर गॅस घ्यावा, किचन वट्टा बांधावा. तिच्या म्हणण्याप्रमाणे बदल करून घेतला. तर पुन्हा म्हणाली, उभा राहून किचन वट्ट्यावर स्वयंपाक करताना अवघडायला लागतंय, किती वेळ उभा राहावं? असं करा. काय करू? तुला उभं राहून पाय दुखायलेत तर वर किचन पट्ट्यावर बसून स्वयंपाक कर. दोघेही बरेच हसलो. तशी तिला हळूहळू पुन्हा सवय झाली म्हणा. वातानुकूलित गाडीचा प्रवास असो, थंड पंखा असो अथवा फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ असोत, हे मला आवडत नाहीत. या बाबी टाळून निसर्ग जगणं आवडतं. कीर्तीचे लातूरला सरकारी पॉलिटेक्निक पूर्ण होऊन ती साताराला बी ई करत होती. तसा या लेकरांना पैसा फार कमी पडू दिला नाही, परंतु कधी पैसा जास्तही दिला नाही. सर्वांनी काय शिकावं याचं त्यांना स्वातंत्र्य होतं. मी कधी शिक्षण लादलं नाही. खूप काटकसरीने शिकायचे. सातारा येथे शिकताना तिला उत्पन्नाचे प्रमाणपत्र लागणार होते. ते मी निलंग्याहून पाठवून दिलं. कीर्तीमार्फत तिथल्या लिपिकाचा फोन आला, अहो सर, केवळ दहा हजाराने उत्पन्न कमी करून प्रमाणपत्र बदलून द्या, म्हणजे तिला फी भरावी लागणार नाही, नाहीतर छप्पन हजार तुम्हाला जादा भरावे लागतील. भरून टाकेन, पण खोटे प्रमाणपत्र कसे देऊ? शेवटी नियमाने फी भरली, पण मी मुख्याध्यापक असतानाही खोटे प्रमाणपत्र दिले नाही. तसे मला नोकरी असल्याने मिळणारी शिष्यवृत्तीही उचलू नका अशा माझ्या मुलांना सूचना होत्या. शिक्षकांच्या पाल्याला ज्या सवलती असतील त्याच हव्यात, त्याच द्याव्यात असं मी सांगितलं होतं. बरेच जण म्हणायचे, अहो कोण बघतंय, कुठेही असंच चाललंय.
चालू द्या, नैतिकता बघत असते. ही नाही पाळल्यास आपल्याला आपले मन खाते. थट्टा मस्करी तर माझा आवडता छंद, पण कधीकधी ही चुकीची थट्टा मस्करी पुन्हा सारखी बोचत राहे. घडले असे की खूप वर्षांपूर्वी एकदा सासरवाडला गेल्यास मुक्काम पडला. सवयीप्रमाणे पहाटे फिरायला जाऊन लगेच परत आलो तर अंगणात झाडत असली सुषमाच समजून पाठमोऱ्या सासूंच्या पाठीवर हळूच रट्टा दिला. सुषमाची साडी त्यांनी कधी घातली होती त्याकडे माझे आदल्या दिवशी लक्ष नसावे. त्यांची देहप्रकृती सुषमासारखीच आहे. एवढे खरे की त्या दिवसापासून त्यांच्यासमोर मी फारसे जात नाही. माझे मलाच तोंडात मारल्यावानी वाटले. कधी त्या बोलायल्या तर माझं डोळं जमिनीकडे असतात. निलंग्याला असताना शेवटी शेवटी एका कौटुंबिक आजारपणात थोडा त्रास झाला. सुषमाचा झोपेत असताना एक हात थरथर कापायचा. ते तिलाही कळत नव्हतं, पण तिला हलवून जागं करावं लागायचं. त्यात तिची दातखिळी बसायची. नाक दाबता दातखिळी उघडल्यावर मग उठवून बसवायचं. त्यात ते अशक्त व्हायची. महिन्यातून एक दोनदा तरी हे घडू लागलं. लातूर, सोलापूर जवळपासचे अनेक खाजगी सरकारी दवाखाने व वैद्य झाले, पण गुण काही येईना. कशाने होते कोणाला कळेना. कोणी म्हणाले हा मानसिक आजार आहे, कोणी म्हणाले हा हाडांचा आजार आहे. कोण काय कोण काय म्हणायचे, पण योग्य इलाज होईना. डॉक्टर तिला एकांतात विचारायचे की नवऱ्याचा काही त्रास आहे का? ती नाही म्हणताच उपचार बदलायचे. तिने तसे आज तागायत खूप कष्ट केले. कसला हव्यास नाही, कसलं गाराणं नाही. एकत्र कुटुंबातला समजूतदारपणा तिच्यात होता. घड्याळ मागे पुढं होईल, पण तिचे वेळेवर उठणे, स्वयंपाक, धुणे, भांडी, स्वच्छता सारं सारं ती करायची. कधी ब्युटी पार्लर नाही तर कधी फॅशनच्या नादात नाही. साधं सगळं सरळ सरळ जगणं. आठवीला शिकत होती तेव्हा माझ्याशी लग्न झालं. एकत्र कुटुंबातून आलेली, त्यामुळे कधी फार स्वयंपाकाचं घरकामाचं माहीत नसलं तरी इथं हळूहळू जमून गेली. कधीकधी नवीन नवीन खरट अळणी कच्चे पक्के झाले की मी जास्त चिडायचो, त्यामुळे ती घाबरायची. पण एकदा सांगितलेली लहानशी चूकही पुन्हा करत नव्हती. लेकरांकडे तिचं फार लक्ष होतं. अशाच हाताबरोबर भर दिवाळी तिचा एक पाय जड पडला. आम्ही घाबरून गेलो. नवीनच दवाखाना गाठला. ते पूर्ण शरीर तपासा म्हणाले. तपासले तर पाठीच्या मणक्यावर गाठ आली आहे हे म्हणाले. ती काढल्यावर फरक पडेल असे डॉक्टरांचे म्हणणे आहे.
लातूरला सह्याद्रीमध्ये शस्त्रक्रिया यशस्वी झाली, पण तिच्या हालचालीवर थोडी बंधनं आली. घरकामासाठी बाई लावली तरीही बऱ्याच वर्षांनी कधीतरी तोच त्रास पुन्हाही झोपेत होऊ लागला. मी जवळ असणे आवश्यक होते. त्यामुळं मी शाळा करून सरळ घरी वेळेवर जाऊ लागलो. ती पाच सहा महिन्याने मला म्हणाली, जरा थोडे दिवस सुशीलकडे जाऊन आराम करते, बरं झाल्यावर येते. मी जा म्हणालो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.